अहिल्यानगरात रस्त्याच्या मधोमध दर्गा, वाहतुकीला अडथळा होत असल्यानं या दर्गा हटवण्याची हिंदुत्ववादी संघटनांची मागणी. हिंदुत्ववादी नेते सागर बेग यांनी महानगरपालिका प्रशासनाला दिला इशारा. आठ दिवसामध्ये कारवाई न झाल्यास दर्ग्यांसमोर हनुमान मंदिर उभारू असा दिला इशारा. अहिल्यानगरामध्ये अनेक धार्मिक स्थळ आहेत. त्याचबरोबर अनेक ठिकाणी रस्त्यांच्या मधोमध मोठ्या प्रमाणात दर्गा उभा आहेत. या दर्गांचा वाहतुकीला अडथळा होतो अशा तक्रारी वारंवार करण्यात आल्या आहेत. नगर शहरातील मध्यवस्तीमध्ये या दर्ग्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे हे दर्गा त्वरित हटवावेत. मध्यंतरी अहिल्यानगर महानगरपालिकेनं सिद्धार्थनगर येथील रस्त्यावर उभे असलेले एक मंदिर वाहतुकीला अडथळा होतोय म्हणून पाडल्याचं कारण दाखवलं. वास्तविक या मंदिराचा वाहतुकीला कोणताही अडथळा होत नव्हता अडथळा होत नव्हता तरी देखील हे मंदिर पाडण्यात आलं. त्यामुळे आता हिंदुत्ववादी संघटना जागृत झाल्या असून नगर शहरामध्ये जे दर्गा रस्त्याच्या मधोमध उभे आहेत या धार्मिक स्थळांबाबत कोणतेही पुरावे किंवा कागदपत्र उपलब्ध नाही आहेत. तरीही रस्त्याच्या मध्यभागी वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या दर्ग्यांवर कारवाई करण्याची मागणी सागर बेग यांनी केली आहे. महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलं आहे. अशा दर्ग्यांवर जर कारवाई झाली नाही तर या दर्ग्यांसमोर आम्ही हनुमान मंदिर उभारू असा इशारा हिंदुत्ववादी नेते सागर बेग यांनी दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.
ज्या आपल्या नगर शहरामध्ये अनेक रस्त्यांच्या मध्ये बिना परवानगा जे जे थडगे दर्गे असतील त्यांनी ते लवकरात लवकर पाडण्यात यावे, जेणेकरून या शहराला जे डाग लागलेला आहे, जे आपलं इतकं स्वच्छ शहर आहे, जे मधी मधी जे थडगे बांधून यांनी जे घाण केलेली आहे ती घाण साफ आयुक्तांनी केली पाहिजे. कारण आता सरकार हिंदुत्ववादी आहे, इथले लोकप्रतिनिधी सर्व हिंदुत्ववादी आहे, सर्वांनी याच्यात दखल घेऊन हे लवकरात लवकर पाडण्यात यावं असं सकल हिंदू समाजाचा म्हणून आम्ही सर्वांनी निवेदन दिलेलं आहे. जर आठ दिवस
कारवाई जर नाही झाली तर पुढची भूमिका काय राहणार?
आठ दिवसाच्या आत जर यांनी कारवाई केली नाही तर पहिले जिथं थडगेमध्ये आहे ते आम्ही तोडणार, आणि जिथं जर प्रशासनाने कारवाई केली नाही, जिथं जिथं थडगे आहे त्याच्या समोर आम्ही हनुमान मंदिर उभं करणार. पण प्रशासनाने हनुमान मंदिर उभं केलं म्हणून ते थडगे पाडणार अशी कारवाई केली तर त्याला हिंदूंच्या रोषला समोर जावं लागेल. पहिले त्यांच्या हातात आता सगळी कारवाईची यांना पत्र आलेले, पोलीस स्टेशननी आयुक्ताला एक पत्र दिलंय, ज्या ज्या ठिकाणी अवैध कतलखाने ते पाडण्यात यावे, त्याच्यावरही आयुक्तांनी अजून कारवाई केलेली नाहीये. आता आम्ही जो निवेदन दिला सकल हिंदू समाजातर्फे दिलेला आहे. जर आठ दिवसात कारवाई झाली नाही तर आम्ही सकल हिंदू समाजतर्फे रस्त्यातले सर्व थडगे परत एकदा एकोणावीसशे ब्याण्णव सारखा कार सेवा आम्ही इथून नगर शहरातून चालू करू.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला.
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ.